21 मार्च 2025, jalgaon जिल्ह्यातील kanaswada गाव. गावातील माजी उपसरपंच युवराज सोपान कोळी हे आपल्या आई वडिलांना शेतात सोडून माघारी परतत होते. पण दरम्यान रस्त्यात त्यांच्यावरती हल्ला झाला. हा हल्ला गावातील भास्कर पाटलासह त्यांची दोन मुलं परेश आणि देवेंद्र यांनी केलेला होता. त्यांनी युवराज यांच्यावरती चाकू आणि चॉपरनं वार करण्यास सुरुवात केली. या दरम्यान युवराज यांच्या आई वडिलांनी देखील मुलावरती होणारे वार पाहून धाव घेतली. त्यांनी हल्लेखोरांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्यातल्या एकानं सोपान कोळींना पकडलं, तर बाकीच्या दोघांनी युवराज यांच्यावरती वार करणं सुरूच ठेवलं. त्यानंतर युवराज हे रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि आरोपींनी त्या ठिकाणावरून पळ काढला. पुढे सोपान कोळींनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या मुलाला तत्काळ शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं, पण तोपर्यंत उशीर झालेला होता. डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. पण नेमकं असं काय घडलं होतं की पाटील पिता पुत्रांनी उपसरपंच युवराज कोळींचा जीव घेतला? यामागचं कारण काय? यात काही राजकीय अँगल आहे का? चला तर हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी तर हे हत्याकांड समजून घेण्यासाठी आपल्याला 4 वर्ष मागं जावं लागेल. 2021 मध्ये देशभरात कोरोनाचा कहर सुरू होता. मात्र सरकारने काही निर्बंधांसह हॉटेल, बिअर बार आणि इतर काही ठिकाणं सुरू करण्यासंदर्भातला निर्णय घेतलेला होता. त्यावेळी युवराज कोळी हे शेळगाव kanaswada ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच होते. त्यामुळे गावातील प्रत्येक नागरिकांनी कोरोना निर्बंधाचं पालन करावं त्यासाठी त्यांची आग्रही भूमिका असायची. पण गावातीलच धनाई बियर बारचा मालक असलेला भरत पाटील हा कोरोनाचे निर्बंध पाळण्यासाठी काही तयार नव्हता. तो रात्री उशिरापर्यंत आपला बियर बार सुरूच ठेवायचा. त्यामुळे उपसरपंच कोळींनी त्याला वारंवार समज दिली, मात्र त्याने काहीही ऐकलं नाही. असंच एके दिवशी उपसरपंच कोळींनी भरत पाटीलचा धनाई बियर बार रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचं पाहिलं. त्यानंतर त्यांनी त्याला पुन्हा याबद्दल जाब विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र पाटीलने उलट त्यांच्याशीच वाद घातला आणि दोघांमध्ये जोरदार भांडणाला सुरुवात झाली. पण उपस्थितांनी त्यांचं भांडण तेव्हा सोडवलं. त्यावेळी भरत पाटील याने युवराज कोळींना आमच्या नादाला लागला तर आम्ही तुला सोडणार नाही अशी धमकी देखील दिलेली होती. पुढे याच कारणातून भरत पाटलाने गावातील रस्ते, नाली आणि इतर विकास कामांवरून युवराज कोळींसोबत वाद घालत आणि तक्रार करणं सुरूच ठेवलं. त्यामुळे त्यांच्यातला संघर्ष आणखीनच वाढला. पुढे 31 डिसेंबर 2024 ला युवराज कोळी आपल्या काही सहकाऱ्यांसह भरत पाटलाच्या बियर बारवरती गेले असता त्या ठिकाणी पुन्हा या दोघांमध्ये वाद झाला. हा वाद इतका वाढला होता की दोघेही एकमेकांच्या अंगावरती धावून गेले. मात्र पुन्हा काही लोकांनी मध्यस्थी केल्यामुळे दोघांनाही आवर घातण्यात आला. त्यावेळी देखील भरत पाटलाने युवराज कोळींना जीवे मारण्याची धमकी दिलेलीच होती. पुढे भरत पाटील तसंच त्यांची मुलं परेश आणि देवेंद्र हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून युवराज कोळी यांच्याशी भांडण काढण्याचा प्रयत्न करत होते. 20 मार्च 2025 रोजी देखील तसंच घडलं. परेश पाटील याने युवराज कोळींच्या गाडीला आपली गाडी धडकावली. त्यामुळे चिडलेल्या युवराजांनी परेशला 2 चापटा मारल्या. मात्र पुन्हा गावातील इतर लोकांनी मध्यस्थी करून त्यांच्यातील मारामारी थांबवण्याचा प्रयत्न केला.
पुढे युवराज हे रात्री 10 वाजेच्या सुमारास घरी आले आणि जेवायला बसले, पण तितक्यात भरत पाटील आणि परेश पाटील यांचा त्यांना फोन आला आणि त्या दोघांनी फोनवरती शिवीगाळ करत तू पाटावर ये, तुला उडवून टाकतो अशी धमकी देखील दिली. मात्र युवराज कोळींच्या पत्नीने त्यांना घरातून काही तेव्हा बाहेर जाऊ दिलं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास युवराज कोळी हे आपल्या शेतावरती गेले. त्यांनी काही वेळ काम केलं. पुढे 7:30 वाजेच्या दरम्यान आपल्या आई वडिलांना घेण्यासाठी ते पुन्हा घरी आले आणि त्यांच्यासह आपल्या 2 वर्षाच्या मुलाला घेऊन ते पुन्हा शेतात गेले. त्यांना शेतात सोडल्यानंतर युवराज हे माघारी परतणार होते. त्यांनी आपली दुचाकी रस्त्यावरती लावली, पण याच दरम्यान भरत पाटील तसंच त्यांची 2 मुलं परेश आणि देवेंद्र यांनी युवराज यांच्यावरती हल्ला चढवला. त्यांच्या हातात चाकू आणि चॉपर होतं. ते एकामागे एक युवराज यांच्या छातीवरती, पोटावरती वार करायला लागले. आपल्या मुलावरती वार होताना पाहिल्यानंतर युवराज यांचे आई वडील देखील तिथे धावले. युवराज यांच्या वडिलांनी मध्ये पडण्याचा प्रयत्न केला, मात्र देवेंद्रने त्यांना पकडून ठेवलेलं होतं. तसंच युवराज यांच्या 2 वर्षाच्या मुलावर देखील चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र युवराज यांच्या आईच्या सावधपणामुळे त्या 2 वर्षाच्या चिमुरड्याचा जीव वाचला. या दरम्यान युवराज कोळी हे रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि आरोपींनी त्या ठिकाणावरून पळ काढला. तोपर्यंत गावातील इतर काही लोक देखील तिथं जमलेले होते. त्यांच्या साथीने सोपान कोळी यांनी लगेचच युवराज यांना शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र तोपर्यंत खूपच उशीर झालेला होता. युवराज यांची प्राणज्योत माळवलेली होती. पुढे या घटनेची माहिती परिसरात कळताच मोठ्या प्रमाणात गदारोळ माजला. ग्रामस्थांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली. तसंच आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी घोषणाबाजी देखील करण्यात आली. तर दुसऱ्या बाजूने जोपर्यंत पाटील पिता पुत्रांना फाशी होत नाही तोपर्यंत युवराज यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा कोळी कुटुंबियांनी दिलेला होता. शिवाय युवराज कोळी हे शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते असल्यामुळं शिंदे गटाचे नेते आणि जळगावचे पालकमंत्री gulabrao patil हे देखील शासकीय रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी कोळी कुटुंबियांची समजूत काढली, तसंच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल असं आश्वासन देखील दिले. त्या व्यतिरिक्त जळगावचे police अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्याशी देखील त्यांनी संवाद साधत आरोपींना लवकरात लवकर पकडण्याच्या सूचना दिल्यात. यानंतर jalgaon crime ब्रांच आणि पोलिसांच्या 2 तुकड्या या आरोपींच्या शोधात रवाना करण्यात आल्या आणि संध्याकाळपर्यंत मुख्य आरोपी भरत पाटील याला अटक केली गेली. तर त्यांची 2 मुलं परेश आणि देवेंद्र हे अद्यापही फरार आहेत. आता या घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावपूर्ण शांतता दिसून येते. तसंच गावात पोलिसांच्या तुकड्या देखील तैनात करण्यात आल्या. तर या घटनेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या वाढत्या गुन्हेगारीबद्दल चिंता व्यक्त केली जाते. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.